सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिनांक 23 मार्च रोजी दुपारी 2 वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विशेष पथक शाखेचे पोलीस अंमलदार भगवान जाधव आणि पोलीस नाईक दत्ता चकोर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दिनांक 22 मार्च रोजी संध्याकाळी 6:30 वाजता नाशिक रोड पळसे येथील आशीर्वाद बिल्डिंगच्या येथे बेकायदेशीररित्या देशी बनावटीचे पिस्तूल आणि काडतूस बाळगून विक्रीच्या उद्देशाने एक इसम येणार आहे अशी माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीची खात्री करून पळसे येथील आशीर्वाद बिल्डिंगच्या परिसरात पोलिसांनी सापळा रचून एकाला रात्री 8:30 वाजेच्या सुमारास ताब्यात घेतलंय. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे देशी बनावटीचे एक पिस्तूल आणि 3 जिवंत काडतूस असा एकूण 43,000 रुपयांचा मुद्देमाल आढळून आलाय. त्याची अधिक चौकशी केली असता योगेश प्रल्हाद आहेर असं नाव त्याने सांगितलंय. नाशिक रोड पोलीस ठाण्यात पुढील चौकशीसाठी ताब्यात दिले असून शस्त्रबंदी अधिनियमांतर्गत रात्री 10:30 वाजता त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अंमलदार भगवान जाधव यांचे वरिष्ठांकडून अभिनंदन करण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेच्या पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक लाड, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रंजन बेंडाळे, पोलीस हवालदार किशोर रोकडे, पोलीस हवालदार गणेश भामरे डंबाळे, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, रवींद्र दिघे, दत्ता चकोर, अनिरुद्ध येवले, बाळा नांद्रे, चंद्रकांत बागडे, चारुदत्त निकम तसेच राऊत, विठ्ठल चव्हाण यांनी ही कारवाई केली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.